दादा, व्हेरायटी कोणती?
कोरडचं.
सोरठ.
बारीक माल आहे ना, साफ माल आहे.
साप माल आहे, चांगला आहे. चारशे चौसष्ट, बत्तीसशे पन्नासला सात कॅरेट.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा, एकदम मजेत, एकदम भारी.
माल कसं काय वाटतो?
भाव भाव पण टिकून राहिला पाहिजे आता माल. भेंडाळी निफाड, भेंडाळी. धन्यवाद दादा. बरं आहे आजचा भाव. हो दादा.
कोणचा?
Hello market. Tomato एकशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची पाहू शकता, बलराम मिरची वन नाईन झिरो,
पडली का तुम्हाला फोन करतो मी.
एकशे नव्वद.
हो, चालेल चालेल. नाही, मार्केटला आहे नाशिकला.
तीनशे अठ्ठावन्न गेली. ठीक आहे. थ्री फाईव्ह एट, तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. आज काय सहाच कॅरेट आणले होते का हो? का बरं कमी? एवढेच होते. तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट बलराम मिरची. मित्रांनो, अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता, तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले?
चौतीस.
चौतीस कॅरेट. दोनशे नव्वद गेले ना दादा? धन्यवाद. पॅलेटिन व्हेरायटी दोनशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, दहा किलो वजन. ओ, लाजू नका ना, लाजता का तुम्ही? अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, शिमला मिरची गेलेली आहे तीनशे पाच रुपये कॅरेट. पॅलेडियन व्हेरायटी तीनशे पाच रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तीनशे पस्तीस रुपये कॅरेट, तीनशे पस्तीस. ही कोणती व्हेरायटी आहे?
वनिता.
वनिता, तीनशे अकरा रुपये कॅरेट.
हा,
आता वातावरण कसं आहे शेतामध्ये? कड्या तुटून जात आहे का? थंडी जास्त आहे का कमी आहे?
थंडी जादा आहे.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
हा, शिरसगाव.
गाव शिरसगाव. धन्यवाद.
नाही नाही, निफाड.
निफाडमध्ये येते शिरसगाव ना? तीनशे अकरा रुपये कॅरेट. हे असं का होते हो जमिनीवर?
वर म्हणजे पाणी, पण मग ते वरच खाली.
अच्छा, तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दिली की थ्री टू फाईव्ह, तीनशे पंचवीस रुपये कॅरेट.
आमचे चॉकलेट हिरो.
कोण? ओढा ओढा मग. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट, सव्वा तीनशे. बरं, चला, बरं आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचे गिलके पाहू शकता. वनिता व्हेरायटी म्हणजे तीनशे अडुसष्ट रुपये कॅरेट, थ्री सिक्स एट, तीनशे अडुसष्ट रुपये कॅरेट. दोनशे बेचाळीस रुपये कॅरेट. आज किती तेरा कॅरेट आणले का?
सव्वीस.
सव्वीस, मग मग तेराचा लिलाव झाला ना?
हा, तेराचा माल नेला झाला.
धन्यवाद दादा. दोनशे बेचाळीस रुपये कॅरेट, दोनशे बेचाळीस. रुशियन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडा जुना माल आहे, दोन महिने जुना आहे ना दादा? धन्यवाद. दोनशे सत्तावन्न रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा रुशियन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता. थोडा जुना माल आहे. दोनशे सत्तावन्न रुपये कॅरेट कारले, रुशियन व्हेरायटी. ओके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटीचं कारला आहे. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट, टू एट झिरो. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
चोवीस कॅरेट.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटीचं कारला आहे. दादा, किती जुना माल आहे सांगू शकता का? नवरात्रापासून चालू आहे. धन्यवाद. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट.
चारी लाईनी ना यांच्यात एस के शेडला.
तीनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा रुशियन व्हेरायटीचा कारला पाहू शकता. तीनशे दहा रुपये कॅरेट. आर्यन आर्यन आहे का हे?
अरे अरे
तीनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, आर्यन व्हेरायटीचा माल पाहू शकता. चांगला भाव गेला, मस्त. तीनशे वीस रुपये कॅरेट, आर्यन व्हेरायटी कारले. माऊली, गाव कोणतं आपलं?
सादळे.
चालू तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. तीनशे वीस रुपये. हां, धन्यवाद.
टमोटा.
तीनशे वीस रुपये कॅरेट.
बारीक माल आहे ना, साफ माल आहे,
साप माल आहे, चांगला आहे.
मोठा आहे ना.
चारशे चौसष्ट, बत्तीसशे पन्नासला सात कॅरेट. कोणती व्हेरायटी?
आर्यन.
आर्यन. टोटल अकरा कॅरेट आणले. चार चार कॅरेट ओढून नेले का?
चार कॅरेट ओढून नेले.
धन्यवाद दादा. चारशे चौसष्ट रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
धावर.
धाऊर. लेबल ठेवा. तालुका दिंडोरी. घ्या वरती आहे.
राहू दे.
किती तोडा आहे?
हा, सातवा थोडा आहे.
सातवा तोडा. चला, बरं आहे. चारशे चौसष्ट. तीनशे अकरा. नामधारी व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मामा काय भाव गेला?
तीनशे अकरा रुपये कॅरेट.
तुम्ही डाव मारला ना आज? काय डाव मार? मग तुझ्या किती आहे? हा, दहा आहे.
फोटो काढून बा न्यूजवर टाकतात.
यूट्यूबला हां लोक पाहतात ना. सोरट व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पाच रुपये कॅरेट. हा एक नंबर भाऊ, <laughs> माल तर आहे एक नंबर. चारशे पाच गेला हा सोरट व्हेरायटी. नोवेल ध्रुवा, आता नवा माल आहे एकदम.
हो, बरं, फुलकळीच राहिली नाही थंडीमुळे, फुलकळीच राहिली नाही, फुलकळी झाली.
हा अच्छा, फुलकडी गळून चालली. चारशे सत्तर रुपये कॅरेट नोवेल ध्रुवा व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती?
सोरठ.
सोरट. सहाशे सदोतीस, सहाशे सदोतीस सोरट व्हेरायटी, सहाशे सदोतीस रुपये कॅरेट. हे अडीचशे गेलं ना गॅलन वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली किती मा कॅरेट आणले आज गॅलन?
पन्नास होते विटी ना, सगळे विटीलाच.
पन्नास कॅरेट.
हा, त्या वीस जाळ्या.
हे अडीचशे गेलं ना? ओके, अडीचशे रुपये कॅरेट गॅलन वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ते का त्यांचं दोडके.
गॅलन वांगे, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे तीनशे साठ रुपये कॅरेट. नमस्कार भाऊ, तीनशे साठ. माऊली नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
हे नव्वद.
कोणती व्हेरायटी? बारटोक.
बारकोड.
काय भाव गेला दादा आज?
तीन सत्याऐंशी.
ओके, चांगला भाव भेटला.
सगळ्यात एक नंबर आपला गेला आज.
तुमचं नाव, गावाचं नाव सांगा ना.
लांब गाडी शिवडा शिवडा पांढरुली सिन्नर.
ता तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. भाऊ सोबत आहेत का?
हा.
नमस्कार. तीनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा वांगे पाहू शकता.
तो काही एक लेवल हा एक तो एक एक.
बरा भाव आहे ना?
हो, चांगला आहे भाऊ, चांगले पैसे झाले आम्हाला.
असाच पाहिजे. धन्यवाद दादा. तीनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट बारटोक वांगे. चला बरं आहे. हे लहान पण मिक्स केलं का हो?
शेतकरी मी नाही.
नाही का? दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा थोडा मिक्स केलेला माल मित्रांनो पाहू शकता. लांबडी वांगे
चारशे ऐंशी.
दोनशे तीस रुपये कॅरेट, दोनशे तीस रुपये कॅरेट. बाबा ही कोणती व्हेरायटी पण लांबडीची माहीत आहे का?
नाही, एवढं नाही सांगता येणार.
एवढं माहीत नाही. कुठले गाव कोणतं आपलं?
आंबा दिंडोरी. धन्यवाद. तीनशे वीस रुपये कॅरेट, तीनशे वीस रुपये कॅरेट लांबडी वांगे मित्रांनो. आणले दादा?
छत्तीस आहे. आर एस आहे, आर एस नाही, रोहित बोला आहे अकरा, संदीप अकरा आहे, लक्ष्मण दहा आहे.
छत्तीस कॅरेट आणले. अच्छा, तीनशे साठ रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले आज?
छत्तीस कॅरेट.
छत्तीस गेला, तीनशे साठ.
तीनशे साठ.
आज लकी नंबर आहे का हो?
हा, छत्तीस छत्तीस आहे.
नंबर जुटले. कुठले गाव कोणतं आपलं?
लालपाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड. धन्यवाद दादा. तीनशे साठ रुपये कॅरेट. आणि व्हेरायटी कोणती? सम अजित कमांडर.
अजित कमांडर.
धन्यवाद. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. मोठी साईज आहे, थ्री सेवन फाईव्ह, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
रेणुका.
चारशे ऐंशी रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी, मेघना ना?
हा.
मेघना व्हेरायटीचे वांगे. किती कॅरेट आणले दादा आज?
नऊ.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
रानपाडा.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. चारशे ऐंशी. आता उद्या परत का मग?
नाही, चार दिवसांनी.
मग अरे हो, हा, चारशे ऐंशी रुपये कॅरेट. बाबा कोणती व्हेरायटी माहीत नाही. पाचशे रुपये गेले पण आहे ना, चांगले गेले. पाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लाल वांगे. बाबा गाव कोणतं आपलं?
खोरी खोरी.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. पाचशे रुपये कॅरेट. दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट.
काय भाव गेले?
दोनशे सत्याऐंशी. हो, हे काय भाव गेला? चारशे, चारशे एक. कोणती व्हेरायटी?
सुपर पंचगंगा.
काल काय भाव गेला होता? नाही ना. चारशे एक रुपये कॅरेट. चला बरं आहे. पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, गावठी वांगे. नमस्कार. पाचशे गेला नाही?
हा, पाचशे.
एकदम भारी. चला बरं आहे. हो, हे काय भाव दादा? हे किती कॅरेट आणले होते आज?
लक्ष दे बरं आर एस कडे.
पाचशे गेला ना राऊंड फिगर. आणि व्हेरायटी माहीत आहे का?
सुपर गौरव.
धन्यवाद दादा. पाचशे रुपये कॅरेट. चला बरं आहे. आता उद्या परत का?
उद्या नाही, आता परवा.
परवा ना. आपलं गाव कोणतं माऊली?
कळवण आठांबे.
धन्यवाद. पाचशे रुपये कॅरेट. ही अडीचशे गेली.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटीची काकडी मित्रांनो पाहू शकता, अशा प्रकारचा माल आहे, चारशे पन्नास रुपये कॅरेट. शाईन काकडी चारशे पन्नास.
हो गेला पाचशे पाच.
पाच पाचशे पाच. नेत्रा आकांक्षा व्हेरायटी. किती कॅरेट आणले आज?
आज एकावन्न कॅरेट.
कुठले गाव कोणतं आपलं?
धानोरी, रुई धानोरी, पाच.
तालुका? धन्यवाद. ती पाचशे पाच का हो? चांगले गेले. वीस किलो वजन, पाचशे पाच रुपये कॅरेट. नेत्रा व्हेरायटी, नेत्रा आकांक्षा पाचशे चौपन्न रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिवालिका व्हेरायटी काकडी पाचशे चौपन्न रुपये कॅरेट. आज काय अकरा बाबा अकरा कॅरेट आणले का? कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद. पाचशे चौपन्न रुपये कॅरेट. पाचशे चौपन्न गेली. पाचशे चौपन्न रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज सागर काकडी? काय भाव गेली?
आठशे दहा.
आहे का लेबल? आठ हीच ना?
नाही नाही, काय
हे का आहे का? एकच आहे ना माल? आठशे दहा रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. ओके. आपलं गाव कोणतं?
शिंदे नाशिक.
तालुका? जिल्हा नाशिक. नाव सांगा ना एकदा.
अविनाश पोपट गायधनी.
धन्यवाद दादा. आठशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी
सागर काकडे शेतकऱ्यांनी कुठं घ्या हो, घ्या आमचं कुठं घ्या.
घेतला ना?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा.
कसं काय चाललंय? बरं आहे ना?
एकदम मजेत, एकदम भारी.
माल कसं काय वाटतो? पळसे पळशाचे बरं का गायधनी, पळसे बबन शिंदे, पळसे बबन गायधनी, अभि गायधनी आणि लाडके.
भाव भाव पण टिकून राहिला पाहिजे आता माल. पडसे शिंदे. धन्यवाद दादा. ओके, धन्यवाद. आठशे दहा रुपये कॅरेट.
अविनाश गायधनी.
घेतलं ना? विचारलं ना? अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी तीनशे नव्वद रुपये कॅरेट, थ्री नाईन झिरो, तीनशे नव्वद.
ए लय लावून गेलं आता.
हा ना, आता नाही पडणार बाजार. तीनशे नव्वद. हे तुमचं आहे का भाऊ? हे किती गेलं? एकशे नव्वद.
हे एकशे पंचवीस.
नाही ना, एकशे नव्वद नाही.
हा एकशे नव्वद. हा
किती, कोणती व्हेरायटी?
ही निर्मल निर्मल.
आज किती कॅरेट आणले होते?
आज दहा कॅरेट.
दहा कॅरेट ना? धन्यवाद दादा. ते जाड साईज आहे. आता या साईजला डिमांड आहे का?
हा जाड साईज.
धन्यवाद दादा. एकशे नव्वद रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो. दुधी भोपळा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दोनशे रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले दुधी आज?
दहा.
हे दोनशे तीस रुपये कॅरेट गेलं. कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस. खूपच मोठी साईज झाली हो, पण
मोठे साईजला मार्केट.
मोठी साईजला डिमांड आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आंबोडा, सुरगाणा.
तालुका? धन्यवाद दादा. दोनशे तीस रुपये हं? ओके, धन्यवाद. बाबा नमस्कार. किती वजे आणले होते आज?
सोळा.
काय भाव गेली?
एकशे एक्क्याण्णव.
ठीक का? तुम्ही भु भुसेचे का? गाव, तालुका?
दोन वाडे. नाशिक.
धन्यवाद. एकशे एक्क्याण्णव रुपये ओझं. अशा प्रकारचा माल. धवल ना?
डबल.
एकशे एक्क्याण्णव रुपये ओझं. धन्यवाद बाबा.
बघा ना.
<laughs> धवल का दादा? नाही, त्यांचं नाही. दोनशे दोनशे रुपये ओझं ना? किती वजे आणले होते आज?
त्यांचा घ्या ना, त्यांची फुलवरी आपले नाही.
त्यांचे का? दोनशे गेले नाही? ओके, धन्यवाद. ते नाराज होतात ना, आता काय करायचं. माऊली किती वजे आणले होते आज?
एकशे वीस.
किती?
एकशे वीस.
एकशे वीस. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
भेंडाळी.
हे भेंडाळीचेच आहे का पूर्ण लाईन?
चांगली नाही नाही नाही, भुशाची.
भुसेचे आहे ना?
भुशाची.
किती लोकसंख्या आहे गावाची तरी?
गावाची असेल ना तीन एक हजार.
खूप माल येतो हा तुमच्या इकडून.
मग भुसाचं एक नंबर आहे. आम्ही भेंडाळीचे पण.
धन्यवाद. अच्छा, धन्यवाद.
दोनशे तीस.
एक मिनिट. दोनशे तीस रुपये होतं. धवल ना? दोनशे तीस. व्हेरायटीचं नाव
व्हरायटी आपली जवळ आहे.
धवल ना? आणि दोनशे सत्तर गेले नाही? धन्यवाद माऊली. दोनशे सत्तर रुपये ओझं. एक दोनशे सत्तर धवल व्हेरायटी. दादा गाव आपलं? भेंडाळी, निफाड. भेंडाळी. धन्यवाद दादा. दोनशे सत्तर रुपये ओझं. चला, बरं आहे आजचा भाव.
युट्यूब चॅनल आहे का?
हो दादा.
कोणचा?
Hello market Nashik. दोनशे सत्तर धवल व्हेरायटी.
पाचशे रुपये लागेल ते.
दादा फायनल काय भाव विकला? आठ रुपये. काय भाव विकला? नऊ रुपये.
आठ रुपये लागेल.
आठशेनं दिला. अच्छा, धन्यवाद.
काही नऊशे नाही दिले आधी.
हजारात वीस किलो.
सांग रे दादाला.
फायनल काय साडे नऊशे मामा? साडे नऊशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा सेंट व्हेरायटी ना दादा ही? सेंट व्हेरायटीची कोबी अशा प्रकारचा माल मित्रांनो बारा नग अडीचशे फायनल का मग? ओके, धन्यवाद दादा. माऊली, आपलं गाव कोणतं? सिन्नर का? धन्यवाद. लिलावत नाही आणते का?
अडीचशे लाव.
का बरं? <laughs> काय हरकत नाही. धन्यवाद दादा. अडीचशे रुपये कॅरेट बा
दोनशे अडीचशे.
अडीचशे का? अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो बीट अशा प्रकारचा माल पाहू. ही व्हेरायटी कोणती मावशी? लालिमा, सकाटा, सकाटा.
सकाळ नाही.
मग अक्षय व्हेरायटी. याच्यात तुमच्या व्हेरायटीचे नावं कसे पाठ राहतात?
मग आम्ही आणतो कायम ना मग.
असं आहे का?
हे अक्षयचं आता लावलंय ना त्या अशोकाचं
हां, अशोकाचं लागेल. अशोकाचं हे अक्षयचं आहे.
हे अक्षयचं आहे. हा, आणि ते घरी आता डबल व्हरायटी ना ती सकाळ आहे.
सकाटा अडीचशे फायनल ना? अडीचशे आणि पाच किलो भरते नाही? ओके.
ना साडेपाच.
सहाशे रुपये कॅरेट. साडेसहाशे, सहाशे रुपये कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे का तुम्हाला? व्हेरायटी माहिती आहे का ही?
कोणते? योग्य पस्तीस आहे.
योगी पस्तीस फायनल तीनशे का?
हा.
तीन रुपये, तीनशे रुपये कॅरेट. वजन जास्त आहे कडे, वीस किलो प्लस आहे. टोमॅटो. माऊली, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी सतरा पंधरा व्हेरायटी सहाशे फायनल का दादा?
सतरा पंधरा.
फायनल विकला?
कसा दिला दादा? कसा
सहा रुपये दिलाय.
द्यायचा सांग.
दिलाय मावशी.
दिलाय.